मित्रांनो नमस्कार. पंढरपूरचं सायकलवारीचं रिंगण झालंय आणि आता आम्ही निघालोय कारखेलला संताजी घोरपडेंची समाधी बघायला. एक वाक्प्रचार आहे ना, वारं पिणे. वारं पिणे हा काय प्रकार आहे तो आम्ही प्रत्यक्ष अनुभवतोय. वाऱ्याच्या उलट्या दिशेनं निघालोय कारखेलकडे.
मनवारी एकदा करू नये म्हणजे तुमचे सगळा कॉन्फिडन्स पडतो.
होय मित्रांनो, हे आहेत कोरेगावचे नितीन पिसाळ आणि प्रॉपर आहेत वाईचे. आम्ही इकडनं आलो पिलीवरून. माझ्यातली पूर्ण एनर्जी संपलेली. ते थांबलेले आणि समोरच्या झाडाचे लिंबू तोडले, त्या बाईंकडून पातेले घेतलं, पाणी घेतलं आणि ग्लास घेतला. अजून काय पाहिजे बघ. आता हे रस्त्यात आम्ही सरबत करून पिलेलं आहे. एक नंबर काम. रस्त्यातच थांबलोय आता पिलीवाले. वाऱ्याचा वेग सत्ताव सत्तावीस किलोमीटर ताशी आहे आणि मधनच जे वाऱ्याचे झोत येतात ते बावन्न किलोमीटर इतक्या वेगाने येतात. आणि आम्ही आता आहे पिलीवमध्ये. तुम्हाला इथं वर दिसत असेल पिलीव, हे आहे पिलीव. पंढरपूरवरनं साडेनऊला निघालोय, आता वाजले दोन दहा. फुल गॅस डाऊन झालाय, जेवायला थांबलोय. वाऱ्याचा स्पीड कळावा म्हणून. मित्रांनो, हा आहे धुळदेवचा घाट. छोटाच आहे पण हा घाट मात्र नुकतंच भोजन झालंय आणि पाय जमिनीला लावणे आणि पाय जमिनीला लावायला लावणे, यातलं लावायला लावणे हा प्रकार आता झालेला आहे. जेवण झालं, एनर्जी संपली ती. म्हटलं किराण्यानं म्हटलं जेवणाशिवाय काही पर्याय नाही. जेवलो आणि एक घाट चालू झाला. आता जेवल्यावर घाटात गाडी कशी चालणार सांगा बरं. पूर्ण गाडी मंद झाली. चालत घाट चढायचं काम चालू आहे.
हा धुळदेवचा घाट
आणि हा माता छोटासा घाट आहे आणि इथं हरिहर दर्शन धाम म्हणून आहे. या ठिकाणी वाऱ्याचा वेग एवढा प्रचंड आहे, जायचं आहे ह्या बाजूला. प्रचंड वेग आहे, प्रचंड. आस्मादिकांनी पाठ टेकलेली आहे. प्रचंड वेग आहे वाऱ्याला. आणि जेवण नुकतंच झालंय, सपली एनर्जी. पाठ टेकण्याशिवाय पर्याय नाही. पाठ टेक टेकायचा विचार आहे.
या ठिकाणी थोडा वेळ पाठ टेकायची आणि मग जायचं आहे. आजचा आता आपला म्हसवडपाशी एक पंधरा एक किलोमीटर म्हसवड आणि तिथून सात किलोमीटर बावीस जाऊ आपण थांबत थांबत. पिलीवपाशी थांबायचं ठरलं तर किराणे साहेब गेले पुढं. कोरेगावचे एक सायकलिस्ट होते पेसाळ म्हणून, त्यांच्याबरोबर. आणि माझी तर पूर्ण हवा गेलेली होती. कली आणि जीप यांची युती झाली, पण कलीनं एक सिग्नल दिला की बाबा जेवल्याशिवाय जाऊ नको, पुढं काहीतरी भयंकर होणार आहे, याची जाणीव कलगीला लागली असावी. कारण या पुऱ्या पट्ट्यात आम्ही जेवल्यानंतर पुढे एकही हॉटेल नव्हतं. आणि मागे एका मंदिरात थांबलो, ते मंदिर मध्ये मी मुक्काम करणार होतो. किराणे साहेब आले म्हणून मी पुढं आलो ॲक्च्युली, पण तिथं थोडासा सॉफ्ट झाल्यामुळं मला वाटलं घाटमाथा आला, पण घाटमाथा नाही, घाट पुढं होता आणि प्रचंड वेगात वारा. त्यामुळे जर जेवलो नसतो तर हा घाट चालत चढण्याशिवाय पर्याय नाही. मागचा एक छोटा पट्टा मी चालतच चढलो, पण आता मात्र या घाटात आपण रेस्ट आपली झालेली आहे, बसून आलोय. फास्टर गडी आहे देवा, या जवळ या की इकडे. क्या बात आहे, चिखल स्पॉट राहिला.
हात पुढे घ्या. हा, आणि इकडे वळवा, सायकल इकडे वळवा.
मित्रांनो, साहेब ढीस झाले आज दस्तूर खुद. तर गोंदवले इथून राहिले पंधरा किलोमीटर. घोडं बांधाय बांधले, तंबू लावलाय, समोर पंप आहे, पाणी घेऊन यायचंय आणि थांबायचं आहे. किराणे साहेबांचं घोडं इकडे आहे आणि आमचे किराणे साहेब. किराणे साहेबांनी खरं म्हणजे गंडवलं. मी दमलोय म्हटल्यानंतर मला गोंदवल्यापर्यंत घेऊन आले. माझं टार्गेट पन्नास किलोमीटर होतं, या बाबानं मला ऐंशी किलोमीटरपर्यंत आणलं. प्रचंड जोरात वारा. मित्रांनो, तंबूत लावली आहे खिचडी आता.
हा.
किराणे साहेब गोंदवलेच्या अलीकडे थांबलोय.
खिचडी. मित्रांनो, खिचडी तयार झाली आहे. जराशी वाफ जायची वाट बघायला चाललेला आहे. हाय हाय, एक नंबर झालेली आहे खिचडी. आता फन्ना पाडायचा आहे. साहेब आमची वाट बघतायत. हे बघा, क्या बात आहे, एक नंबर खिचडी झालेली आहे. हां, आणि साहेब आमची वाट बघतायत, फक्त यायचा अवकाश नाही करा. तो मित्रांनो, खिचडी दाल फ्राय, दाल खिचडी जिंदाबाद. या जेवायला दाल आणली आहे आणि ते खिचडी. आता खावा, क्या बात. मीठ आहे का बरोबर?
आहे व्यवस्थित.
हम्म जुळलं?
हम्म. ओके.
लोणच्याचं पाकिट एक घ्यायला पाहिजे होतं.
जाऊ दे आता पुढे उद्या.
बघा, मुक्काम लावलेला. इकडं पेट्रोल पंप आहे, त्या तिथं समोर हॉटेल होतं आणि मस्तपैकी मोकळं मैदान आहे. काय पाहिजे अजून? आणि रस्ता इथं जवळच आहे. जिंदाबाद. आता सगळं आवरायचं आहे. घोडी पाडली तिथं आडवी, सगळं सामान काढलंय बाहेर भरायचं. रात्री केलेलं जेवण, भांडी धुवायची आणि निघायचं गोंदवल्याकडं. रात्री पाऊस झालाय, काही पाणी आत आलेलं नाही आहे. तुमच्या माहितीसाठी बघा, हे पा पाणी आहे, काही प्रॉब्लेम नाही, एक नंबर. ते पाणी उपयोगाला येईल. नंतर जेवायच्या आधी एकदा धुवून घ्यायचं,
केलं तुम्ही.
पुसून घ्यायचं. ओके. कमी पाण्यात अशी भांडी धुवायला लागतात दादा, काय करता हो, पाणी कमी आहे. एक लिटरमध्ये सगळं आपलं काम भागलं पाहिजे. आता आमच्याकडे पाऊण लिटरच पाणी आहे. नंतर परत धुवून घ्यायचं स्वच्छ स्वच्छ स्वच्छ.
हम्म.
पाणी आहे की अजून आपल्याकडे?
हे पाणी असण्याचा प्रश्न नाही.
बस ना, बस.
काय झालं की बाहेरनं थोडंसं.
ओके, पाऊण लिटर बाटलीत अजून पाणी शिल्लक आहे. भांडी सगळी घासून झालेली आहेत.
घोडी झाली तयार. थोडस राहिलंय किराणे साहेबांचं, तेवढं झालं की निघायचं गोंदवल्याकडे.
पोचलोय गोंदवल्यात किराणे साहेब आमचे. आणि हे गोंदवल्यातलं दगड धुवायचं ठिकाण आहे. तर दोन दगड आता आपापले धुवून मग पुढं प्रयाण करायचं, दर्शन वगैरे घेऊन. दगड घेतलाय ना बरोबर धुवायला? दगड म्हणलं नाही, दगड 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 धुतला पाहिजे, साबणाचा काय उपयोग नाही.
मित्रांनो, हे
हे गोंदवल्याचं समाधी मंदिर दर्शन वगैरे झालेलं आहे. आता पुढचा प्रवास वारुगडकडे. मित्रांनो, आता पोटपूजा. आता गोंदवल्यात नाश्त्याला काही सोय नाही, त्यामुळं वडा सांबार आणि मिसळ फेवरेट. जाऊन दे झाडून, पुढं बघू काय होतंय. वडा सांबार, मिसळ आणि किराणे साहेब जिंदाबाद. पाडूया फन्ना. ये है नजारा. मस्त धबधबा आहे, पाझर तलाव भरलाय दहिवडी बस गोंदवल्यात. गोंदवल्यातला पाझर तलाव भरलेला आहे. कॅप्टन येत आहेत, जिंदाबाद. किराणे म्हणतायत माझ्या बरोबर आलाय म्हणून तुम्हाला हे बघायचं भाग्य मिळतंय, नाहीतर तुम्हाला हे भाग्य बघायला मिळालं नसतं. आता कोण कोणाबरोबर आलंय काय माहिती, पण हे भाग्य आम्ही बघितलंय. तर हे सगळं प्रकरण असं आहे.
आता वाजलेत बारा, अकरा ते बारा. वाऱ्याचा वेग आहे चौतीस किलोमीटर ताशी आणि मधनं जे झोत येतात त्याचा वेग चौतीस ते पासष्ट किलोमीटर एवढ्या वेगात आहे. तर वाऱ्याचा वेग बघा, झाड बघा, मोठी झाडं बघा. आपण निघालोय वारुगडला. आता आडवं वार आहे, बिहाय वार आहे, बिहाय. मधनं जोरात एक झोत येतोय, झुळूक नाही, वाऱ्याची झुळूक म्हणतो पण ही झुळूक नाही.
नमस्कार. आम्ही आमची मोहीम मॅन केलेली आहे. दोन मावळ्यांपैकी एक मावळा मावळलेला आहे. सचिन तेंडुलकर शून्यावर बाद होतो. आज आम्ही बाद झालेलो आहे, कारण इतक्या प्रचंड वेगात वारा आहे. ते बासरी वाजल्यावर वारं गेले की बासरी वाजते. आमची बासरी पार बंद झालेली आहे. प्रचंड वारं. त्याचं मुख्य कारण म्हणजे गोंदवल्याकडनं दहिवडीकडे येताना
इतके जोरदार तीन वाऱ्याचे झोत आले की नेमके एकदा एस टीने एकदा ट्रक शेजारी होता आणि ते वारा आल्यानंतर सायकलला दाबलं वाऱ्या बसकडं आणि बस निघून गेल्यानंतर सायकल होलपटली, कारण लाईन क्लिअर झाली ना. असं तीन वेळा झालं. म्हटलं सर सलामत तो पगडी पचास. तो आजची मोहीम बंद. आता आम्ही आलोय इथं दव दहिवडीतल्या काय म्हणायचं ते साठवलेल्या पाण्याच्या तलावावर. यंदा तो जूनमध्येच भरलेला आहे. मुक्कामाला मस्त ठिकाण आहे, पण आता सायकल आणू शकत नाही इथे. वाऱ्याचा स्पीड बघा, मोठी झाड आहेत कशी हालतात. मी निघालो इकडे आणि वारा आहे मला आडवं, रोडवर सायकल धरून देणं.
अब सुंदर लांब.
मित्रांनो, कराड पंढरपूर गोंदवले कराड या प्रवासातलं हे स्वर्गस्थ ठिकाण आहे आणि आता आम्ही उच्चतम बिंदूवर पोचलेलो आहोत. आता जायचं आहे पाताळात, कारण आम्ही राहतो पाताळात. तर आता इथे पाताळात जायला डायरेक्ट घरंगळत जायचं आहे, उतार आहे. तर भेटू अशाच नवीन मोहिमेत. आमचे जोडीदार किराणे साहेब आणि मी. धन्यवाद.